नमस्कार, मी SadhanaKaspateMahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. तो एक व्लॉग आहे ज्यात तुम्हाला दिसणार आहे आमच्या Bookshelfची रिअरेंजमेंट. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर झालं असं, मागच्या रविवारी मी जरा निवांत होते म्हणून म्हटलं अस्ताव्यस्त झालेलं पुस्तकांचं कपाट आवरूया. नाश्ता, स्वयंपाक, सकाळची घरातील सगळी कामं आवरून मी साधारण 11:30 वाजता कपाट आवरायला घेतलं. आत्तापर्यंत कुठलीही पुस्तकं कुठेही ठेवलेली असायची, त्यांचं पद्धतशीर असं वर्गीकरण केलेलं नव्हतं, त्यामुळे पुस्तकं शोधायला बराच वेळ लागायचा. म्हटलं आपली पुस्तकं रिऑर्गनाईज करूया. पुस्तकं काढायला सुरुवात केली. तसं तर दिसताना कपाट खूप छोटं दिसतं, पण त्यात बरीच पुस्तकं होती. पुस्तकं पटापट काढून झाली. पुस्तकांचा ढीग बघून कळतच नव्हतं नेमकं काय करू, कसं वर्गीकरण करू, कुठून सुरुवात करू. मग म्हटलं चला आधी कपाटच साफ करून घेऊया. 2-3 वेळा स्वच्छ कपाट पुसून घेतलं. पण पुस्तकांचा ढीग बघून पटकन लक्षात येत नव्हतं की पुस्तकांच्या नेमक्या कोणत्या जॉनरपासून सुरुवात करू. मग म्हटलं मस्त गवती चहा टाकून चहा घेऊ, म्हणजे पटकन सुचेल. म्हणून छान चहा घेतला आणि कामाला लागले. हळूहळू पुस्तकांच्या प्रकारानुसार त्यांचं वर्गीकरण करायला मी सुरुवात केली. कविता संग्रह, कथासंग्रह, कादंबरी, त्यातही मराठी वेगळ्या आणि इंग्रजी वेगळ्या, सेल्फ हेल्प, राजकारण, लेख आणि ललित संग्रह अशा वेगवेगळ्या प्रकारानुसार वर्गीकरणास सुरुवात झाली. पण सुरुवात केल्यावर असं लक्षात आलं की यातील काही पुस्तकं सोडली तर बरीच पुस्तकं माझ्यासाठी अनोळखी होती. जी पुस्तकं मी वाचलेली आहेत किंवा ज्या पुस्तकांबद्दल मी ऐकलेलं आहे त्या त्या पुस्तकांचा जॉनर मला माहीत होता. पण जी पुस्तकं मी वाचली नाहीत त्यांच्या जॉनरची माहिती असणं किंवा त्यांचा जॉनर ओळखणं माझ्यासाठी कठीण होतं. त्यामुळे अनेक पुस्तकं अगदी चाळून चाळून बघावी लागत होती. मनोगत, प्रस्तावना, शुभेच्छापत्र वाचून बघावी लागत होती, कारण 95% पुस्तकांवर त्यांचा प्रकार अधोरेखित केलेलाच नव्हता.
खरं तर त्या त्या पुस्तकावर त्याचा प्रकार नमूद करायलाच हवा. असो, आधी मला वाटलं होतं की हे काम खूप सोपं आहे, 3-4 तासात पूर्ण होईल. पण काम करायला सुरुवात केल्यावर असं लक्षात आलं की हे तर खूप पेशन्सचं काम आहे आणि वाटतं तितकं सोपं नाहीये. कारण क्वचितच एखादं पुस्तक होतं ज्यावर त्याचा प्रकार लिहिलेला होता. जसं की हे वि. स. खांडेकर यांचं सोनेरी स्वप्न. काही पुस्तकं तर कुठल्या प्रकारात मोडतात हे ठरवणं कठीण होतं, कारण त्यातील लिखाण सगळ्या प्रकारचं मिक्सचर होतं. कविता संग्रह हा एकच प्रकार असा होता जो पटकन ओळखण्यासारखा होता. मित्रांनो, तुम्ही बघताय त्या व्हिडिओची स्पीड 50 पटीने वाढवलेली आहे. त्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की प्रत्यक्षात या प्रोसेसला किती काळ लागला असेल. सुरुवात केली तेव्हा वाटलं होतं 3-4 तासात काम पूर्ण होईल, पण आत्ता वाटतंय की आज काही काम पूर्ण व्हायचं नाही. तेव्हा मनात असं वाटलं की सगळे घरी असताना हे काम काढायला हवं होतं, मदत मिळाली असती. पण पप्पा गेलेत पुण्याला, स्वप्नील गेला आहे संभाजीनगरला आणि आई गेल्या आहेत त्यांच्या मैत्रिणीच्या घरी. त्यामुळे आता आपल्याकडे ऑप्शनच नाहीये. <laughs> लेकिन हम भी हार मानने वालों में से नहीं है, काम पूरा करके ही मानेंगे. बऱ्यापैकी पुस्तकांचं वर्गीकरण पूर्ण होत आलं होतं, पण एक मज्जाच झाली. मीच वर्गीकरण केलेली पुस्तकं आता मला ओळखणं थोडं अवघड झालं होतं. जॉनर लक्षात ठेवणं सोडा, पण सगळी पुस्तकं आता माझ्या डोळ्यासमोर थैथैया नाचत होती, मला खुणावत होती, सांग बघू मी कोणत्या प्रकारातील आहे, अशी थट्टा करत होती. आणि म्हणून डोक्याचे दही होण्याआधी त्या त्या प्रकारचं लेबल चिकटवून मी त्यांचं तोंड आणि डोक्यातील गोंधळ दोन्हीही शांत केलं. बघा, बोलता बोलता सगळी पुस्तकं म्हणजे 440 पुस्तकांचे वर्गीकरण करून झालं सुद्धा. वाह साधना वाह. <laughs> कुठलाही टास्क पूर्ण केल्यावर स्वतःला शाबासकी दिलीच पाहिजे, म्हणून मी स्वतःला शाबासकी दिली आणि एक 10 मिनिटांचा ब्रेक घेतला. त्या 10 मिनिटात खिडकीतून दिसणारं आभाळ आणि झाडं बघत काही वेळ शांत पडून राहिले. जशी सणावाराला पुरणपोळी गरजेची असते ना, तसंच महत्वाच्या कामाला आमच्याकडे चहा गरजेचाच असतो. मस्त चहा घेतला तेव्हा कुठे डोकं हलकं वाटलं. पुस्तकं चाळताना उगाच मनात वाटलं, असंच एक दिवस कपाटात माझी स्वतःची म्हणजे मी लिहिलेली पुस्तकं असतील. तो क्षण किती सुंदर असेल ना. या नुसत्या कल्पनेनेच माझं मन भरून आलं. मी या जगात असेन नसेन, पण माझी पुस्तकं कायम राहतील. मी नसताना सुद्धा या जगात असतील ती माझी पुस्तकं. किती ड्रीमी आहे ना हे. मृत्यूनंतर सुद्धा जिवंत राहण्याचा मार्ग म्हणजे पुस्तकं.
जवळजवळ सगळं वर्गीकरण झालं होतं. पुस्तकं परत कपाटात लावायला सुरुवात केली. मग टेम्पररी तेथे प्रकार कागदावर लिहून चिकटवले. पण पुस्तकं ठेवल्यावर महत्त्वाची गोष्ट आठवली की या पुस्तकांची एक यादीसुद्धा करायची आहे. पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव आणि पुस्तकाची किंमत, आणि त्याची सॉफ्ट कॉपी करून फॅमिलीतील सर्वांना पाठवायची आहे. म्हणजे सर्वांना कळेल घरात कोणती पुस्तकं आहेत. काही पुस्तकांच्या डबल कॉपीज असल्यामुळे मला असं वाटलं की ही सॉफ्ट कॉपी जर सर्वांना पाठवली तर पुढच्या वेळी पुस्तक खरेदी करण्याआधी सॉफ्ट कॉपीमध्ये पुस्तकाचं नाव सर्च केलं तर लगेच कळेल की ते पुस्तक आपल्याकडे ऑलरेडी आहे की नाही. म्हणजे त्यावरून ठरवता येईल घ्यायचं की नाही ते. सो मी पुस्तकांची यादी करायला सुरुवात केली. बघता बघता दिवस मावळला. एवढ्या वेळात फक्त एकच कप्पा लावून झाला होता. अजून 3 कप्पे बाकी होते. तशी मला रोज लिखाणाची सवय असूनही 100 पुस्तकांची नावे लिहून हात दुखत होता. म्हणून 7:30 वाजता एक ब्रेक घेतला. रात्रीचा स्वयंपाक, जेवण, किचन ओटा सगळं आवरून मी पुन्हा एकदा काम करायला बसले. रात्री 12:30 पर्यंत बसून दुसरा कप्पा पूर्ण करूनच झोपले. दुसऱ्या दिवशी नाश्ता, स्वयंपाक, घरातली सगळी कामं आवरून 11:30ला पुन्हा कामाला सुरुवात केली. माझ्या महादेवाची पूजा करून वर लॅपटॉपवर मस्त जुनी गाणी लावली आणि उर्वरित कामाला सुरुवात केली. पुस्तकांची यादी बनवत असताना त्यांची किंमत पाहून डोळे फिरत होते आणि मला उगाच तो डायलॉग आठवला, एक एक किताब की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू. ज्या ज्या पुस्तकांवर प्रकार लिहिला होता त्यांनी मला फार आनंद दिला, कारण त्यांनी माझं काम वाचवलं होतं. एकदाची यादी तयार झाली होती. मी पुन्हा पुस्तकं लावायला घेतली आणि 2 दिवसाच्या अतोनात कष्टानंतर फायनली कपाट लावून झालं होतं. I was so happy. Good job Sadhana. एक टास्क पूर्ण केल्याचा आनंद, समाधान वेगळंच असतं. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला Bookshelf टूर हवी आहे का? त्यात प्रत्येक पुस्तकाची मी थोडक्यात माहिती सांगेन. हे घरातलं फक्त एक कपाट आहे, अजून अशी 2 छोटी छोटी कपाटं आहेत. त्यामुळे Bookshelf टूर एका व्हिडिओमध्ये तर शक्य नाही, पण छोटे छोटे एपिसोड्स आपण नक्कीच करू शकतो. तसं मला कमेंट करून सांगा. कशी वाटली माझ्या बुकशेल्फची रिअरेंजमेंट आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद. बाय.